अहिल्यानगरात राष्ट्रवादी अजित पवार गटाची ताकद दाखवली. झिरवाळ जगताप यांच्या उपस्थितीत भव्य आढावा बैठक. अहिल्यानगरात राष्ट्रवादी अजित पवार गटाची शक्ती प्रदर्शन बैठक. झिरवाळ, जगताप, दाते यांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांचा उत्साह. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या वतीने जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका व नगर परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महत्त्वपूर्ण आढावा बैठक अहिल्यानगर येथे संपन्न झाली. ही बैठक निशा लॉन येथे पार पडली असून जिल्हाभरातून मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. बैठकीस राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माननीय नामदार नरहरी झिरवाळ हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर आमदार संग्राम जगताप यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. यावेळी आमदार काशीनाथ दाते, अरुण तनपुरे, अशोकराव सावंत यांच्यासह जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीत विविध इच्छुक उमेदवारांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून अर्ज दाखल केले. अनेक तालुक्यांतील कार्यकर्त्यांनी स्वबळावर निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली आहे. या बैठकीमुळे पक्षात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पूर्ण तयारीत असल्याचे स्पष्ट झाले आहे.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.